नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सक्सेस स्टोरी. नोकरीसाठी भटकंती थांबवली, नांदेडच्या शेतकऱ्यानं तीन एकरातील पपईतून काढले तब्बल
तब्बल पंधरा लाख रुपये.
तर मित्रांनो, या संदर्भातचा व्हिडिओ आपण आता बघणार आहोत. Farmer success story. राज्यातलं सुशिक्षित बेरोजगाराचं प्रमाण लक्षणीय आहे, पण नोकरीच्या मागं पडण्यापेक्षा शेतीतून कमाई करावी असं किती जणांच्या मनात येत असेल. नांदेडमधल्या लालबा जाधव या शेतकऱ्यानं आता बेरोजगारीवर उपाय शोधून काढलाय. उच्च शिक्षित तरुणानं नोकरीच्या मागे धावणं थांबवत पपई लागवडीतून तब्बल वर्षाला पंधरा लाख रुपये कमवत आपला मार्ग शोधून काढलाय. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील पांगरीचा हा शेतकरी आहे. उच्च शिक्षण घेतलं असलं तरीही नोकरीच्या मागं न लागता त्यानं पपई लागवड करत चांगली कमाई केली आहे. लालबा जाधव या तरुण शेतकऱ्यानं डी एड आणि बी एड आणि पदवीपर्यंत शिक्षण घेतलं. पदवीनंतर दोन तीन वर्ष नोकरीसाठी वनवन भटकले, पण नोकरी न मिळाल्यानं या तरुणानं शेती करण्याचा निर्धार केला. काहीतरी वेगळा प्रयोग करावा या उद्देशानं बारा एकरांपैकी तीन एकरात पपईची लागवड करून पाहिली. ही लागवड यशस्वी झाली आणि समाधानकारक उत्पन्न कमवत पारंपरिक पिकांमधूनही भरघोस उत्पन्न मिळवलंय. नोकरी मिळवणं झालं अवघड, शेवटी शेतीनंच तारलं. दरवर्षी विद्यापीठातून पदवी मिळवणाऱ्या असंख्य पदवीधरांमध्ये नोकरीचा प्रश्न गंभीर झाला आहे. बाहेर निघणाऱ्या तरुणांना देण्यासाठी नोकऱ्या कमी असल्यानं त्यांच्या नोकरीसह लग्नाचाही प्रश्न समोर आलाय. आता काहीतरी पर्याय काढायचा निर्धार करत लालबा जाधव यांनी तीन एकरात पपई लागवड केली. यातून त्यांना आता तेरा ते पंधरा लाख रुपयांची कमाई मिळते. त्यामुळे नोकरी मिळवणं अवघड असताना या तरुणानं शेतीनंच तारलं आहे. यासाठी नगर जिल्ह्यातून त्यांनी दोन हजार सातशे पपईची रोपं आणली. सध्या बाजारात पंधरा ते सोळा रुपयांचा भाव एका पपईला असल्याचं ते सांगतात. पपईसोबतच केळी, हळद अन सोयाबीनही. लालबा जाधव यांची एकूण बारा एकर जमीन आहे. त्यातील तीन एकरावर पपई लावली असून उर्वरित क्षेत्रात त्यांनी केळी, हळद आणि सोयाबीनही लावलंय. त्यातून भरघोस उत्पन्न मिळवत त्यांनी आर्थिक प्रगती साधली आहे. पारंपरिक पिकांसह पपईची लागवड या शेतकऱ्यानं केली आहे. या पपईच्या उत्पन्नातून लालबा जाधव हे वर्षाकाठी तब्बल
पंधरा लाख रुपयांचे उत्पन्न मिळवत आहेत.
ते त्यांच्या घरच्या तीन एकर शेतीमध्ये दरवर्षी पपईची लागवड करतात. यावर्षी देखील पपईची चांगलीच मागणी मिळाल्यामुळे या शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न मिळालं आहे. अवकाळीनं पपईला बसला फटका. काही महिन्यांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसाने लालबा जाधव यांच्या पपईला मोठा फटका बसला होता. पपईची लागवड ते माल काढणीपर्यंत एकोणीस महिने पपईने भरभरून साथ दिली. आज तिचा शेवटी दिवस. पपईचा निरोप घेताना असे लिहित या शेतकऱ्याने काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर याबाबत माहिती दिली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची नवनवीन प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.